नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत भेगू सावरपाडा ह्या गावामध्ये. तर मित्रांनो, आता मागे तुम्हाला दिसत आहे आम्ही पुलावर बसलो आहोत आणि हो पूल जो आहे तो खूप मोठा आहे. तुम्हाला दिसत असेल नदी खूप मोठी आहे आणि ह्या नदीला आपल्याला जायचं आहे. आणि त्या नदीला मागे एक डोहा आहे, खूप मोठा डोहा आहे. तिथं त्या डोहाचं नाव कुमदा आहे आणि तिथं एक अश्मयुगातलं जी गुहा आहे ती तुम्हाला दाखवायला न्यायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये लागून राहा, तुम्हाला मी ए टू झेड सर्व काही ज्या गोष्टी होणार आहेत, जे चांगले चांगले शॉर्ट होणार आहेत ते तुम्हाला मी आपल्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण लगेच निघूया.
आपल्या इथं मागे.
तर मित्रांनो, आता आपण गुहाच्या जवळ आलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हे इथं डोह सांगितलं होतं ते दिसतंय आणि त्या डोहाच्या वरती जी गुहा आहे अश्मयुगातली तिथं आपण जाणार आहोत आणि तिथं काय आहे ते आपल्याला ब्लॉग्स मध्ये तुम्हाला दाखवायचं आहे. तर तुम्ही आता ब्लॉग्स पूर्ण पाहायचा आहे. आणि ही जी नदी आहे ती खूप मोठी आहे आणि केव्हाही थोडा थोडा जरी पाऊस आला तरी ही नदी जी आहे ही खूप म्हणजे दोन्ही बाजूनी खूप दुथडी भरून वाहते. तर मित्रांनो, जर पाऊस आला तर काय होईल ते तुम्हाला ब्लॉग्स मध्येच दिसणार आहे. तर मित्रांनो, आता आपण लगेच गुहाच्या दिशेला जाणार आहोत आणि मस्तपैकी तुम्हाला गुहा पण आम्ही दाखवणार आहोत. तर फायनली मित्रांनो, आता आपण आलो आहोत कुमद्याजवळ आणि ही वाजडी नदी आहे, तुम्हाला दिसत आहे एकदम किती पाऊस म्हणजे किती त्याचा प्रवाह चालू आहे तुम्हाला दिसत आहे. आणि तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला मी याची माहिती देतो, त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी तुम्हाला गुहा दाखवायला नेतो आणि तुम्हाला गुहा दाखवली की नंतर आपण शेवट आपल्याला कुठून इथं यायचं आहे आणि इथं आपल्याला मी तुम्हाला ह्या डोहामध्ये कुंजामध्ये तुम्हाला पोहून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्ही ब्लॉगचा एकदम चांगला एक एक सेकंदाचा लाभ घ्यायचा आहे, एक सेकंद पण मिस करायचा नाही मित्रांनो. तुम्हाला मी सर्व काही चांगल्या पद्धतीने सर्व काही गोष्टी करून दाखवणार आहे. तर आता पहिल्यांदा आपण तुम्हाला मी हे याची माहिती सांगतो मित्रांनो. तो ह्या डोहाचं डोहाचं नाव कुमदा आहे आणि ह्या कुंड्याचा आकार जो आहे तो माशाचा आकार आहे मित्रांनो. इकडे याची टोकी आहे, म्हणजे कुंड्याची इकडे टोकी आहे, मध्ये पोट आहे आणि तिकडे त्याचा शेपटा आहे. आणि एकदम प्रसिद्ध असा हे डोहा आहे. उन्हाळ्यामध्ये खूप आमच्या भेगू सावरपाडचे जे लोक आहेत ते इथं आंघोळ करण्यासाठी येतात आणि लांब लांबचे लोक गुहा सुद्धा पाहण्यासाठी इथे येतात. तर मित्रांनो चांगल्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवतो. आता आपल्याला इथून जायचं आहे गुहा पाहण्यासाठी. मेन म्हणजे ह्या ब्लॉगचं तुम्हाला गुहा दाखवण्यासाठी मी इथं आलो आहे. तर तुम्हाला आता गुहा दाखवण्यासाठी मी नेणार आहे. तर मध्ये काय काय अडचणी येणार आहेत, काय काय वाटा कशा येणार आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो गुहा तुम्हाला मी दाखवतो, गुहा मी तुम्हाला दाखवतो. तिथं तुम्हाला दिसत असेल या अंधार अंधार आहे, तिथं गुहा आहे मित्रांनो. आणि तिथं काय आहे ते तुम्हाला मी उजेड पाडून दाखवणार आहे ए टू झेड पद्धतीने. तर मित्रांनो आता आपण इथून लगेच आता इथून निघायचं आहे. तुम्हाला मी गुहा दाखवण्यासाठी नेणार आहे मित्रांनो. तर ब्लॉग मध्ये लागून राहा. तर मित्रांनो आता आपण गुहाच्या मार्गेला मार्गाला लागलो लागलेलो आहोत. तर मित्रांनो खूप गवत आहे, तुम्हाला गवत दिसतंय एकदम. इकडे डोंगर पण खूप मोठा आहे आणि डोंगराच्या खाली नदी आहे, एकदम मस्त नेचर आहे. आणि गुहाकडे जाण्यासाठी जो मार्ग आहे त्या मार्गाला जाण्यासाठी पहिल्यांदाच पहिल्यांदाच ही सापाची जी कात आहे ती दिसली. म्हणजे खूप सरपटणारे प्राणी सुद्धा असू शकतात आणि मधी काय असेल ते तर आपल्याला माहीतच नाही. पण मी तुम्हाला तरी रिस्क घेऊन जातो, कारण पावसाळ्याच्या वेळेस कुणी जात नाही. तरी मी तुम्हाला गुहा दाखवण्यासाठी जातो. तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी तुम्हाला नेणार आहे आणि पहिल्यांदा मी वाट चांगली सरळ करतो, नंतर माझे मित्र जे आहेत ते आम्ही मित्रांना घेऊन मी जातो पुढे. तर मित्रांनो आता आम्ही गुहाच्या जवळ आलो आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला हे इकडे दिसत असेल जे आमच्या gavakadache लोक जे तेरा खातात ते आता खूप वाढलेलं आहे आणि याची भाजी करून याचं वरण करून खातात मित्रांनो. चांगल्या पद्धतीने पानवड बितवड करून खातात. आणि हे तुम्हाला दाखवतो, याची भाजी करून खातात आणि याच्यावर जर पाण्याचा थेंब पडला तर मस्तपैकी दिसतं मित्रांनो. पण आता आपण लगेच गुहामध्ये पहिलं जाऊ, तिथलं तुम्हाला सर्व काही जे आहे ते दाखव दाखवून द्यायचं आहे तुम्हाला.
तर फायनली मित्रांनो आता आपण आलो आहोत गुहाच्या जागेवरती आणि तुम्हाला दिसत असेल मागे जी अंधार अंधार दिसतं ना, इथंच गुहा आहे. आता आपल्याला मध्ये जायचं आहे मित्रांनो, पण त्याच्या आधी तुम्हाला नेचर कसं दिसतं ते मी तुम्हाला इथून दाखवतो मित्रांनो. आणि जे नदी आहे ती तुम्हाला मागे दिसत आहे, एकदम नदी म्हणजे आता मीडियम आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. पण त्याच्यानंतर इथं गुहा दाखवल्यानंतर आपल्याला जायचं आहे नदीमध्ये पोहायला मित्रांनो. खूप पाणी आहे तरी मी तुम्हाला तुमच्यासाठी पोहून दाखवणार आहे, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटतील. आता आपण पहिल्यांदा गुहामध्ये शिरूया. आ मित्रांनो काट्याची झाडं आहे त्याच्यामुळं थोडा डरावणं डरावणं वाटतं. आणि आता आपण फायनली मध्ये आलो आहोत आणि मला खूप डर पण वाटतो, म्हणजे भीती पण खूप वाटते मित्रांनो. गुहामध्ये आलो आहोत, तुम्हाला हे दिसत असेल एकदम मस्तपैकी. आणि कसं नेचर आहे, पावसाळ्याच्या वेळेस इथं कोणी येत नाही, त्याचं कारण खूप मोठं आहे मित्रांनो. याच्यामध्ये बिबट्या बिबट्या येऊन राहू शकतो, कारण इथून जो इथून जो नजारा आहे तो मस्त दिसतो, म्हणजे एकदम जबरदस्त दिसतो. त्याच्यामुळं इथं काही पण राहू शकतं, साप काही असे काही राहू शकतं, जंगली प्राणी काही. तर मित्रांनो आता मी तुम्हाला मध्ये जाऊन म्हणजे मध्ये जास्त मध्ये शिरून तुम्हाला मी दाखवणार आहे कसं काय आहे, कुठं काय आहे. आणि जे अश्मयुगातले मानव होते ते पण इथं राहत होते असं ऐकून आहोत मित्रांनो, कारण तेवढी मोठी गुहाच आहे ती, खूप छान पण गुहा आहे आणि नेचर पण इथून खूप चांगलं दिसतं इथून सर्व काही. आता मी तुम्हाला मध्ये मधलं जे नेचर आहे, जी जागा आहे ती मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो गुहामध्ये मी शिरलो आहे आणि तुम्हाला मी इकडे पण दाखवतो इकडे कसं आहे काय आहे. एकदम मस्त आहे मित्रांनो, दगडवरून आहे, दगडीची सगळी गुहा आहे. तुम्हाला इकडे ही जी गुहाची जी भिंत आहे ती तुम्हाला हे दिसत असेल. आणि खूप म्हणजे खूप इथं पहिल्या काळातली लोक किती दहा ते बारा लोक आरामशीर इथं राहत असतील मित्रांनो. आणि इकडे आहे तिकडे खूप अंधार आहे, पण तिकडेही जास्त जागा नाही, पण मग अंधार आहे, दिवसाच्या तरी इथं अंधार दिसतं. आणि काय काय म्हणजे ही गुहा एकदम लोकांनी कोरली नसेल, ही नैसर्गिकच असेल, ही नैसर्गिक आहे मित्रांनो. आणि इथं खूप चांगलं नेचर आहे. इथं नदी आहे त्याच्यामुळं इथं लोक राहत असतीलच, जे असतील म्हणजे लोक सांगत होते इथं लोक राहतातच, पहिले राहत होते अस्मयुगातील माणसं. पण इथं नदी आहे, पाणी आहे, सगळी पाण्याची सोय आहे, सर्व नेचर बिचर एकदम मस्त दिसतं, त्याच्यामुळे इथं राहत असतील म्हणजे शंभर टक्के.
आता मला दरवाजा आहे तिकडे देवळाशी निघत दरवाजामध्ये देवळात निघायचा गावात मंदिरात हे सांगायला यायला.
तर मित्रांनो आता तुम्हाला मी ते दाखवणार आहे. पहिल्यांदा चष्मा काढतो, कारण चष्म्यामधून अंधार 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 दिसतं, त्याच्यामुळे आता आपल्याला उजेड करायचा आहे. तर मित्रांनो इथपर्यंत गुहा दिसते, त्याच्यानंतर तिकडे अंधार दिसतात. आणि एक खुफिया राज असा आहे मित्रांनो, हे तर मला वाटत नाही, पण मग पहिले लोक असं म्हणायचे, म्हणजे आता पण म्हणतात, इथून एक अशी जागा आहे मित्रांनो, इथून हा डोंगर आहे आणि ह्या डोंगरामध्ये गुहा आहे. त्याच्यानंतर इथून माणसं जायची आणि तिकडे गावामध्ये मंदिरात निघायचे असं ऐकून आहो मित्रांनो, पण आजपर्यंत माझ्या देखत इथं असं घडलं नाही. पण असा एक खुफिया राज आहे इथं. आणि त्याच्यानंतर म्हणजे दगडावर शिलालेखा शिलालेख करून त्याच्यावर मूर्ती कोरलेली आहे असं वाटतं मित्रांनो.
पहिले तर असावी.
आणि चित्रलेख काढलेला आहे, चित्र काढलेलं आहे आणि ते तुम्हाला दिसत आहे कॅमेऱ्यामध्ये की नाही तुम्हाला ते सांगता येत नाही, पण तिथे एक राक्षसाचं चित्र आहे आणि मुकुट आहे आणि त्याच्यावर डोकीवर शिंग आहे. अशा पद्धतीने ही गुहा आहे मित्रांनो. इकडं अंधार दिसतंय आणि खूप अंधार आहे, त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये हे पाणी पण गळतं, त्याच्यामुळं मध्ये जाणं वाटत नाही, कारण ते थोडं डेंजर वाटतं मित्रांनो. त्याच्यामुळे मी तुम्हाला ही गुहा जी आहे ती चांगल्या पद्धतीने दाखवलेली आहे. आणि मला तर वाटतं इथं बसायची बिसायची जागा मस्त एकदम आहे, पण मी बसून नाही तुम्हाला दाखवत. आणि तुम्हाला आता याच्यानंतर गुहा पण चांगल्या पद्धतीने दाखवली. त्याच्यानंतर आपल्याला नदीमध्ये पोहण्यासाठी जायचं आहे. जर पोहता आले तर पोहू, नाही तर मग ब्लॉग खतम करून टाकू. तर मित्रांनो चला आता आपण परत जाऊया. आणि एक माणूस आम्ही एक मित्र बोलव बोलवलेला आहे बाजार करून आणण्यासाठी. म्हणजे एकदम आता आम्हाला भूक लागली, त्याच्यामुळं एकदम पार्लेजी बिर्लेजी सांगितलेले आहेत, ते आता येतील आणि त्याच्यानंतर आपण थोडं जेवण करू दुकानातलं, त्याच्यानंतर आपण पोहून बिहून घरी जाऊ. तर मित्रांनो आता आपण रिटर्न जाऊया. तर मित्रांनो तुम्हाला गुहामध्ये सांगितलं होतं, एका मित्राला आम्ही हो बाजार घेऊन बोलवलं आणि त्याच्यानंतर याचा आम्ही जेवण करू सर्व पाच मित्र. त्याच्यानंतर तुम्हाला मी पोहून दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर ब्लॉग खतम करून आपल्याला घरी जायचं आहे. तर पाहूया काय काय आणलेलं आहे ते. तर मित्रांनो एकदम वेफर्स फिफर्स आणलेले आहेत आणि हे बिस्किटचे पुडे पण आणलेले आहेत. त्याच्यानंतर पेढे काही आणलेले आहेत. सर्व जे सांगितलं होत्या वस्तू त्या त्यांनी आणलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आता आपण इथं खाऊया, त्याच्यानंतर आंघोळ करूया. <laughs> मस्त मस्त एकदम मस्त. तर मित्रांनो, आता आपलं वेफर्स पिपर्स पार्लेजी खाऊन झाले आहेत आणि सांगितल्याप्रमाणे मी आता तुम्हाला नदीमध्ये पोहून दाखवणार आहे मित्रांनो. तर मी आता या एवढा प्रवाह आहे तरी सुद्धा आता इथून तुम्हाला मी उडी मारून दाखवणार आहे आणि नदीमध्ये पोहणार पोहून दाखवणार आहे मित्रांनो. तर आता आपण पोहण्यासाठी रेडी होतो. हा हा
जाऊ ना कर ना.
फायनली मित्रांनो, आता आप आपल्याला पोहवायची वेळ आली आहे आणि तुम्हाला दिसत आहे एवढी नदी आहे तरी मी आता मी तुम्हाला नदीमध्ये पोहून दाखवणार आहे मित्रांनो. तुम्हाला मी मस्तपैकी धो पका खूप आहे धो, तरी मी तुम्हाला मी पोहून दाखवणार आहे मित्रांनो. तर आता सुरू करूया, आपण पोझिशन मध्ये राहूया आणि तुम्हाला मी दाखवतो आता पोहून.
लावलं ना रे धोळालं. उड आता, उड उड.
आता इथं
पुढं जाय, पुढं. पुढं पुढं.
नाही इकडे पड ना, इकडे पड आता उचलून उचलून घेतील आता.
हो, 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 हो. तर मित्रांनो, आता मी उडी मारणार आहे. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला नदीमध्ये पोहून दाखवले आहे आणि खूप तिकडे चिकन होतं, शेवाळ होता, त्याच्यामुळं आपल्याला तिकडे मध्ये जाता आलं नाही. पण तरीही चांगला प्रयत्न केला, सर्व काही चांगल्या पद्धतीने चांगलं जेवढं करता येईल तेवढं करायचा प्रयत्न केला. तर आता तुम्हाला मी पाऊसही भरपूर वरून पडतो, तर आपला ब्लॉग जो आहे तो आता इथंच खतम करून टाकू आणि नंतर आता पुढच्या ब्लॉगमध्ये अजून नवीन काहीतरी टाकू. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.